नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. तो अब ZEE5 के शोज और मूवीज बिल्कुल फ्री सिर्फ आपके लिए हमारी तरफ से। और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
आत्महत्याग्रस्त शेतकरी पत्नी वैशाली येडे यांच्या हस्ते उद्घाटनानंतर यवतमाळमध्ये 92व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला सुरुवात. आगामी निवडणूक पानिपतच्या युद्धासारखी, नेतृत्व नसलेल्या पक्षाला मतदान केले तर देश पुन्हा मागे, अमित शाह. पुणे येथे अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार प्रकरणी महिलेसह चौघांना 20 वर्षांची शिक्षा. सांगली कुपवाड महापालिकेचे सहाय्यक आयुक्त गौतम भिसे यांना अतिक्रमणावरून तलवारीचा धाक दाखवून हल्ला, तिघे जखमी, दोघांना अटक.
त्यांना बोलवून घ्या म्हणून तुला वाटलं नाही काय?
ऐकून घ्या, तुमचे कोण?
तुमचा संबंध काय होता साहेब?
तुमचे कोण, आमचे कोण नाही येते.
इथे यायचं कोण होता तुम्ही? आमच्या आईच्या अंगावर हात का टाकला?
का आला तुम्ही? का आला तुम्ही इथं? ए बास रे, चल बास, चल आता, चल चल बास, चल.
का आला इथं साहेब तुम्ही? साहेब का आला इथं तुम्ही?
ए
तुमचा काय संबंध होता इथे यायचा? तुम्ही कुठले अधिकारी आहे?
बास बास.
तुमच्या अधिकारी काय आहे साहेब?
नाही, तुम्ही का आला इथं
तुम्ही हात मारू नका, मारू नका.
तुमचे अधिकार काय आहेत?
अगोदर? तुम्ही का आला? मी एकटी असताना आलात का
तुमचे अधिकार काय
ऐकून घ्या, हे बघा,
तुम्ही इथं?
आहेत?
का आला तुम्ही?
ऐकून घ्या, थांबा.
महिलांच्या सक्रिय सहभागामुळे सांगली जिल्ह्यात पहिल्यांदाच जत आवंडी गाव दारूमुक्त, जिल्हाधिकाऱ्यांनी प्रमाणपत्र देऊन केला सत्कार.
आवंडी गावामध्ये संपूर्ण दारूबंदी होण्यासाठी एक पाठीमागे माझ्याकडे निवेदन आलं होतं महिलांचं. एक्साईजच्या असणाऱ्या नियमाप्रमाणे आम्ही ते व्हेरिफिकेशनला पाठवलं. त्यानंतर मतदानही घेतलं आणि मतदानामध्ये आज जवळजवळ एकूण स्त्रियांचं जे प्रमाण आहे त्या ठिकाणचं, त्यातल्या ते 57% महिलांनी हे दारूबंदीच्या बाजूने मतदान केलेलं आहे. ही बाब विचारात घेता आज कायद्याप्रमाणे आणि त्या ठिकाणी असणारी वस्तुस्थिती विचारात घेऊन दारूबंदीचा निर्णय घेतलेला असून ते दुकान या मिनिटापासून आम्ही बंद केलेलं आहे.
मिरजेत चोऱ्या दरोडेखोरीचे सत्र सुरूच. मल्लेवाडीमध्ये सशस्त्र दरोडा टाकून एकास जखमी करून दागिन्यांसह रोकड लंपास, एकास अटक.
काँग्रेस राष्ट्रवादीवाले यात्रा काढून कितीही बोंबलू देत, लोक म्हणतात आम्ही भाजपलाच मतदान करणार, महसूल मंत्री चंद्रकांत पाटील.
गेल्या 2 वर्षामध्ये राष्ट्रवादीच्या आणि राष्ट्रीय काँग्रेसच्या वेगवेगळ्या नावाने, या निमित्ताने नवीन नवीन नावं आम्हाला कळतात, वेगवेगळ्या नावाने खूप यात्रा निघाल्या, तरीही राज्यामध्ये जी जी निवडणूक झाली ती प्रत्येक निवडणूक बीजेपी जिंकली. औषधाला एक पण नाही येतं यांचा निवडून. जळगावला यांचा एक आला वाटतं आणि धुळ्याला बहुतेक एक पण नाही आला. आणि त्यामुळे यांनी कितीही निर्धार यात्रा काढल्या तरी सामान्य माणसाला ह्या सरकारचा इतका फायदा होतोय की ते म्हणतो बोंबलुतेत काय राष्ट्रवादी आणि काँग्रेसवाले बोंबलतायत, आम्ही मात्र तुम्हालाच मतदान देणार, हे निवडणुकांमधून निकालामधून सिद्ध होतं.
इस्लामपुरातील दख्खन जत्रेच्या ढिसाळ नियोजनामुळे ग्राहकांनी फिरवली पाठ, कृषीमंत्री नाराज. मकर संक्रांतीनिमित्त कल्याणचे हलव्याचे दागिने साता समुद्रापार. कॉफी विथ करणची कॉफी भोवली, महिलांविरोधात आक्षेपार्ह टिप्पणी केल्यामुळे पांड्या आणि राहुल निलंबित.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. Sangli Miraj road, Miraj.
Headline प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
मेरा पहला 4G network था एयरटेल यार, फिर मैंने छोड़ दिया। मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है। इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है। वापस एयरटेल।
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया, सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा।
या मैन।
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो।